जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 7 जुलैला आज महाराष्ट्र पोलीस भरतीची लेखी परीक्षा झाली. जर आपण मुंबई सोडलं, पुणे सोडलं, म्हणजे बाकीचे काही ठिकाण वगळले, तर जे काही 22 घटक होते ज्यांची लेखी परीक्षा होणार होती, ती आज लेखी परीक्षा संपन्न झालेली आहे. नेमका या परीक्षेमध्ये पेपरचा पॅटर्न काय यूज केला गेलेला आहे आणि याचा फायदा येणाऱ्या जे काही पोलीस भरतीचं जे काही पेपर असणार आहे त्याच्यावरती कशा पद्धतीने असणार आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. शिवाय प्रश्नपत्रिका कशा होत्या याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत आज 7 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे 22 केंद्रावरती परीक्षा झाली लेखी परीक्षेचे. भरपूर ठिकाणचे प्रश्नपत्रिका अवेलेबल झाले. मी असेल किंवा इतर कोणताही शिक्षक असेल, ते नेहमीच मुलांना एक गोष्ट सांगत आलेला असेल, बाळांनो, 60 ते 70% प्रश्न हे तुमचे रिपीटेड असणार आणि तुम्हाला प्रश्नपत्रिकांचाच अभ्यास करायचा आहे जास्तीत जास्त. आणि आत्ताचे जे काही प्रश्नपत्रिका आपल्या हातामध्ये लागलेले आहेत, आता जे काही प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचे जे काही प्रश्नपत्रिका आलेले आहेत त्याच्यामध्ये कॉमन गोष्ट आपल्याला दिसत आहेत सगळे जवळपास, मी काही ठिकाणी प्रश्नपत्रिका चेक केल्या, जवळपास 70% 80% हे प्रश्न रिपीटेडच आहेत. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, याच्या अगोदर जेवढे ठिकाणी पण लेखी परीक्षा झाली त्या सर्वांचं रिपीटेड प्रश्न आहेत. याच्यावरून तुम्हाला अंदाज कळेल की पेपर पोलीस भरतीचा कसा असतो. कारण का मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही कामकाज आहे त्यामध्ये पोलिसांना 12-12 तासाची ड्युटी आहे, 24-24 तासाची ड्युटी आहे. एक तर पोलीस भरती राबवायला त्यांना वेळ भेटत नाही, मग एवढा बारीकाईने अभ्यास करून किंवा एकदम विचार करून कशा पद्धतीने पॅटर्न असायला पाहिजे ह्याचा विचार करून पेपर काढायला वेळच नसतो ऍक्च्युली. तो एक प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर पोलीस भरती ही जी काही आहे ती 12वी पास वरती आहे आणि 10वीच्या बेसवरती आहे, म्हणजे जे 10वी पर्यंत जे काही लेवल असते त्या अनुषंगाने क्वेश्चन पेपर तयार होत असतो, म्हणून प्रश्नपत्रिका ही सोपी असते. जरी तुम्हाला काय येत नसेल, तुमचं ग्राउंड जर स्ट्रॉंग असेल तर तुम्ही लेखीमध्ये सिंपल फंडा यूज करू शकता, ते म्हणजे मागच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणे. अहो, या प्रश्नपत्रिकामध्ये हाय तसंच गणित दिलेले आहेत मागचे, काही बदल न करता, आकडे सुद्धा तेच आहेत, वाक्य सुद्धा तेच आहेत. आणि जीके चे प्रश्न तर बाबा हाय तसंच, तेच पॅटर्न, तेच प्रश्नपत्रिका, मागचे प्रश्न हाय तसेच उचललेले आपल्याला आढळला दिसणार.
जळगावचा पेपरचा जर विचार केला तर अतिशय सोपा पेपर होता, त्यामुळे जळगावची मेरिट, फायनल मेरिट जास्त लागण्याची शक्यता आहे. नाशिकचा पण पेपर बघितला तोही सोपा होता. लोहमार्गाचा बघितला तोही पेपर सोपा होता. जस्ट सगळे प्रश्न काय होते, रिपीटेड होते, मागच्या वर्षाचे होते. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकावरून तरी जे आता ज्याचं पेपर बाकी असेल त्यांना अंदाज आला असेल की आपण कशा पद्धतीने नेमका अभ्यास करावा. बघा, तुम्हाला 70 ते 80 मार्क सहज मिळवता येतील. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचंय, मागच्या प्रश्नपत्रिकांचा फुल अभ्यास करायचा आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, आता जर तुम्हाला जे तुमचं जर लेखी परीक्षा बाकी असेल, आता बऱ्याच ठिकाणी बाकी आहे, ठाणे बाकी आहे, मुंबई बाकी आहे की इतर भरपूर ठिकाणी लेखी परीक्षा बाकी आहे, तर तुम्हाला सिंपल फंडा यूज करायचा आहे. मागच्या प्रश्नपत्रिकेचे सगळे जीके पाठांतर करा. बेसिक बेसिक आपल्याला गणित विचारतात ते बेसिक बेसिक कव्हर करा. काही मुलं काय करतात, अवघडच्या नादाने बेसिकच राहून जातं. त्यामुळे अगोदर बेसिक कव्हर करा. बेसिकच हा तुमचा 60 ते 70 मार्काचा आहे आणि अवघड प्रश्न मोजून मित्रांनो गणिताचे 5 ते 6 प्रश्न असतात, बाकी सर्व प्रश्न हे सोपेच असतात. मग अवघडाच्या नादी लागता सोपे नका जाऊ देऊ, म्हणून सोप्यांचा सुद्धा अभ्यास करा. आता आम्ही बघतो ना, काही काही मुलं अशा झालेले आहेत, अवघड अवघड प्रश्न सहज सोडवतात आणि अगदी सोपे सोपे प्रश्न चुकवतात. त्यामुळे मित्रांनो अवघडाकडे तर लक्ष द्याच, हरकत नाही, पण सोप्याकडे दुर्लक्ष करू नका. लक्षात ठेवा, पोलीस भरतीचा पॅटर्न म्हणजे काय असतं, रिपीटेड क्वेश्चन असतो आणि तुम्हाला सुद्धा दररोजच्या 2 प्रश्नपत्रिका सोडवायचे, त्याच्यातले जीके पाठ करायचे, प्रश्नपत्रिका सोडवायचे, त्याच्यातले जीके पाठ करायचे. एवढं जरी करत गेले तर तुम्ही 70-80 पर्यंत आरामात स्कोर जातो. आणि त्याच्या पुढचा जो काही 20% प्रश्न असतो, हा प्रश्न चालू घडामोडीचा समजायचा आणि त्या जिल्ह्यावरती समजायचं. जिल्हा आणि चालू घडामोडी या दोघांचा जरी तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास केला तरी सुद्धा तुमचा पेपर आरामात 90-95 पर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, पेपर कसा येतोय हा पॅटर्न समजून घ्या आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या भरतीची तयारी करा. बाकी मित्रांनो, पेपरचं सविस्तर विश्लेषण आपण संध्याकाळी लाईव्ह मध्ये घेणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.